आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चिन्मयानंद स्वामी विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक सर्वदे सर, माजी मुख्याध्यापक, प्रमुख अतिथी सध्या आहेत आदरणीय चव्हाण सर, आमचे सहकारी Gade sir, Gore sir, Kaspate sir, आमचे सर्वात मार्गदर्शक असे Suryavanshi sir, Devde sir, Kshirsagar sir, Hariyappa Shewale, Yogi Sherkhane sir आणि सर्व विद्यार्थी मित्र. आता बरेच विद्यार्थी माझ्या दररोज संपर्कामध्ये आहेत. मी लातूरला सध्या असल्यामुळे बरेच दिवस मी आता एक 20 दिवस लातूरमध्ये असतो, 10 दिवस गावाकडे तुळजापूरला असतो आणि त्यामुळे माझी बरेच विद्यार्थ्यांची दररोजची गाठभेट होते. आता ज्यांची गाठभेट होत नाही किंवा बऱ्याच दिवसांनी भेट, 10 वर्षांनी 5 वर्षांनी, तेवढे विद्यार्थी मला मी त्या विद्यार्थ्यांना थोडी ओळख म्हणजे ओळखू शकत नाही आणि दररोज आहेत त्यांना मी सहज ओळखतो, कारण का ते दररोज आमच्या माझ्या संपर्कामध्ये असतात. असे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा भरपूर आहेत. आता उर्मिला सुद्धा पुण्याहून सदा येते, भेट घेतल्याशिवाय जात नाही. मठावर भेट होते बरेच वेळा, मठावर आपण निमित्ताने भेट होते. बऱ्याच विद्यार्थिनी आहेत की अशा आपल्याला भेट होतात आणि काही विद्यार्थ्यांची कधीतरी भेट होते. आता कधी भेट होत नाही त्याच विद्यार्थ्यांना फक्त आपल्याला तो विद्यार्थ्यांना आपण फक्त थोडं ओळखायला थोडं अडचण येते. असे सर्व आता तुम्ही बरेच विद्यार्थी मला म्हणायचे, दुसऱ्या बॅचचे म्हणतात की आपल्याला असं गेटटुगेदर घ्यायचे असेल, पण ते त्यांचं काही नियोजन होत नाही. आणि याच्यामध्ये मला एकदा पाठीमागं गोविंदगड मी जात असतो कधी मंदिरामध्ये दर्शन करायला गेलं रेणापूरला, की गोविंदरावची भेट होते. आणि गोविंदराव एक अतिशय म्हणजे गरिबीतून वर आलेला आणि कष्टाने इमानदारीनं आणि उत्कृष्ट अशा प्रकारचा टेलर आहे, नावाजलेला रेणापूरमध्ये लेडीज टेलर आहे. त्याची भेट होते. मग त्यानं मला पाठीमागं एक 2 वेळेस म्हणला होता की असं असं करायचं, म्हणजे काय हरकत नाही. त्यांचा मग त्यांच्या संपर्कामध्ये आता प्रमोद, नागेश हे सर्व त्यांच्यामध्ये असतात आणि त्यांच्यामार्फत मग दत्ता वगैरे हे त्यांच्यामार्फत त्यांनी हे नियोजन केलं. आणि विशेष सांगायचं म्हणजे आपली शाळेची स्थापना 90ची आहे आणि त्याच्या अगोदरपासून 2-3 वर्ष शाळा आपली सूर्यवंशी सरांनी सुरू केली. तुम्हाला माहिती आहे सूर्यवंशी सरचं. आता आपण जर किस्से सांगत बसलो तर तुम्ही एवढे हसणार आहे. मी यायच्या अगोदर सूर्यवंशी सर म्हणजे आपल्या शाळेचे सर्व मुख्याध्यापक चव्हाण सर आणि सर्व शिक्षक शिकवणारे, म्हणजे अष्टपैलू एखादा खेळाडू असतो का नाही, मग त्याला काय कधी ओपनरला पाठवतात, कधी बॉलिंगला, कधी काही असं, तो फिल्डिंग सगळंच करतो. तसं आपले सूर्यवंशी सर होते. आणि शाळा भरायची आता सध्या नामदेव मंदिर आहे तिथं. आणि मला माझ्या अगोदरच सांगायचं, मला सांगायचे विद्यार्थी किंवा गावातले विद्यार्थी सांगायचे. मग माझा खेळ मग सूर्यवंशी सर घ्यायचे त्या काळामध्ये. मग कबड्डी खेळ, मग कबड्डी खेळायला गेलं की मग इकडं विद्यार्थीकडे, तुम्ही इकडं व्हा, इकडं व्हा, असं असं. आणि त्यावेळेस कसं होतं, असं काय मुलं मुली त्या काळामध्ये सर्व काही नव्हतं असं, मुलं मुली कबड्डी खेळायचे, खो खो खेळायचे, तो काळच वेगळा होता. आणि मग खेळायचे, मग त्याला म्हणायचं चल तू आता एंट्रीला जा. मग त्यानं कबड्डी कबड्डीमध्ये जायचं, मग त्यानं काहीतरी हे करायचं, तो वापस यायचा. मग त्यानं माझा काही दोघांना आऊट केला बा. मग ते मग सर म्हणायचे ती दोन आऊट बा बाद. मग ते सर म्हणायचे, तसं नाही सर, त्याचा दम गेला बघा, त्याला या पाठवा, असं आहे का, मग तू थांबतो. मग त्याच्याकडे यायचे, मग त्यांना म्हणायचे नाही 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 तू आऊट आहेस. मग ते माझं नाही सर तू खोटं बोल, असं आहे थांब थांब, त्याच्याकडे जायचे. हे खोटं बोलला का तुम्ही? हा खोटं बोलला असं नाही खेळामध्ये. म्हणजे सांगायचं म्हणजे आमचे सूर्यवंशी सर म्हणजे अष्टपैलू होते. त्यांनी मराठी शिकवलं, इंग्रजी आणि हिंदी सोडून सर्व विषय त्यांनी शिकवले. आणि त्यांना आजही आवड आहे की कुठलाही ग्रंथ लावू द्या, कुठलाही तुमचा पोथी असो काय असो ते सांगतात, म्हणजे ते प्रवचन करतात. हे पहिल्यापासून आहे ते. आम्ही जरी आम्हाला हिंदीमध्ये सुद्धा काही त्यावेळेस नवीन आम्ही असायचो, मग आम्हाला काय संतांच्या कविता आहेत बऱ्याच, तुम्हाला माहीत आहे, कबीरदास, सूरदास, रहीमदास, मीराबाई यांच्या कविता आहेत. मग त्या कवितेमध्ये आम्हाला काही तर आणायचं, मग त्यामधले ते त्या महाभारतातला प्रसंग असेल, कुठला प्रसंग असेल, त्यामधलं ते शब्द आले, मग ते आम्हाला आणायचं. आता ह्यामध्ये नेमकं काय होतं, म्हणजे नेमकं पात्र कोण आहे आणि त्याचं नातं काय, मग आम्हाला काय कळायचं नाही. मग आम्ही सूर्य सर काय शिकवायच्या अगोदर जायचं, ही सर ही कविता आहे बघा, अवघड कविता, ह्याच्यामध्ये असं असं आहे. मग तिने आम्हाला सर्व सांगायचे, त्यांनी तोंडी सांगायचे. मग आम्ही त्याच्यावरून ठरवायचं की त्याच्यामधला कोणता भाग याच्यामध्ये आलेला आहे आणि तो आम्ही विद्यार्थ्यांना सांगायचा प्रयत्न करायचा. असे आमचे सूर्यवंशी सर आहेत. तर यांनी जी सुरुवात केलेली आहे आणि आम्ही कुठं कुठे शाळा घेतली तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही तर 2003च्या आहेत, त्याच्या अगोदर आम्ही शाळा आपली तिथं बसायची, भरली मठामध्ये भरली, लोणकरच्या त्या वाट्या त्या कोठ्यामध्ये तिथं चवळ टाकून म्हशी बिशी सकाळ सकाळच्या साफ केले, बाहेर सगळं काढायचे, तिथं मग विद्यार्थ्याला चवळ टाकायचं. गावामध्ये आपलं मारुती मंदिर आहे, तिथं माझा 9वीचा वर्ग खाली असायचा, आमच्या कांबळे सरचा 8वीचा वर्ग वर असायचा. मग आम्ही काय शिकवायला की एका दिवस मग सगळे पालक असे बसलेले असायचे, तुम्ही बसा तसं.
बाजूला. मग आम्ही शिकवायला माणसं, आम्ही एखाद्या विद्यार्थ्याला रागावलं मारलं की पालक म्हणायचे आज अजून चार चार मारा सर. हां, म्हणजे सांगायचं म्हणजे अशा ठिकाणी सुद्धा आम्ही शाळा चालवलेली आहे. गाडे सर असतील, आमचे गोरे सर असतील, कसपटे सर असतील, ते आम्ही त्यावेळेस शाळा चालवायची. आणि ते असे त्यांनी जी सुरुवात केली आहे, नंतर मी सुरुवातीला चव्हाण सर आले, त्यानंतर सूर्यवंशी सर, आपले शेवाळे, हरिअप्पा ही जुने आहेत. त्यानंतर मग गाडे सर आले, कांबळे सर आले, त्यानंतर मी आलो. माझ्यानंतर मग गोरे सर आले, कसपटे सर आले, क्षीरसागर सर आले, देवडे सर आले. तर या सरांनी पुढे हे चालवलेलं. तर माझे सांगायचं म्हणजे मी ज्यावेळेस इथं लागलो 93ला, 1993 पहिली बॅच, आणि म्हणजे अगोदरच्या बॅच पण माझी पहिली बॅच 93ला लागल्यानंतर आमचे वडील शिक्षक होते, जिल्हा परिषद शिक्षक, आणि त्यावेळेस केंद्रीय शाळा असायची, केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक होते आणि त्यांच्या हाताखाली 5-6 शाळा होत्या. त्यावेळेस पेमेंटसुद्धा आमच्या घरी आणून, म्हणजे वडिलांनी आम्ही मुख्याध्यापकाकडे पेमेंट द्यायचं, ते पेमेंट त्यांनी आणायचं, घरी ठेवायचं. त्या काळामध्ये जास्त वाहन नव्हते, आमचे वडील सायकलवर जात होते गावाला. मग ते शिक्षक आमच्याकडे यायचे, मग ते आम्हाला त्यापासून शिस्त वडिलांना सांगायचे, ह्या सरांना एवढे पेमेंट दे, त्या सरांना तेवढे पेमेंट दे. ते लिहून जायचे. त्यांनी शाळेत गेले की आम्ही त्यांनी आले की ते पैसे मोजायचे, त्या शिक्षकांना आम्ही पेमेंट करायचे. आणि आमचे वडील संपूर्ण त्यांनी सायकलवर नोकरी केली, 18-18 किलोमीटर ते सायकलवर जायचे. त्या काळामध्ये काही वाहन वगैरे काही नव्हते. आणि मुख्याध्यापक होते ते सर्वात पहिल्यांदा शाळेमध्ये त्यांनी यायचे गावामध्ये सायकलवर, पाऊस असो काय असो काय असो. आणि मग अशाने त्यांनी नोकरी केली. आता त्यांच्या नोकरीचे किस्से सांगण्याचा अर्थ नाही, तर त्यांनी आम्हाला सांगितले की तू नोकरीला चाललास, इमानदारीनं नोकरी करायची, जे अधिकारी आहेत त्यांचं ऐकायचं, ते आदेश आहेत ते पालन करायचं, हे आम्हाला घरामध्ये शिकवलेलं. आणि इथं आल्यानंतर मग आमच्या वडिलासारखेच चव्हाण सर, चव्हाण सर म्हणजे निघाले कधी पाऊस येऊ काही येऊ काही असो, ते 9:30ला इथं हजर म्हणजे हजर. सर्वांच्या अगोदर आमचे मुख्याध्यापक शाळेमध्ये असायचे. त्याच्यामुळे आम्हाला पळत यावंच लागायचं. साहेब जायचे बाबा काय काय, त्यांनी काय म्हणायचे नाही, पण म्हणायची गरज नाही, आम्ही ओळखून घ्यायचं. त्यांनी कधीच असा लेट केलं नाही आणि त्यांच्यामुळं आम्हाला शिस्त लागली. आणि आम्ही त्यांच्यासमोर जायचं नाही. तुम्ही जसं विद्यार्थ्यांनी सांगितलं की बाबा चव्हाण सर म्हणले की आम्हाला काय खरं नाही, विद्यार्थी सांगायचं चव्हाण सर तासावर आणि पुढच्याचं काय खरं नाही, मागं मागं जाऊन बसायचं. ती म्हणायचे पुढच्यांचं काय खरं नाही, कुणाच्या डोक्यामध्ये काय पडल काय सांगते.
आम्ही सुद्धा मग विद्यार्थी म्हणायचे आम्ही काय करतो, माझ्याकडे पुन्हा शिस्तीचा भाग, खेळाचे शिक्षक कोणा काल शाळेमध्ये आलं नाही त्याला बाहेर उभा करायचं, त्याला मारायचं. मग जास्त एखादा असा तू दिवस नाही, 4 दिवस नाही, 5 दिवस नाही, मग जरा थांब बाजू, ह्याला मारायचं म्हणजे पाठवायचं, त्याला म्हणायचं चल चव्हाण सर, ते म्हणायचं नको सर तुम्ही काही करा, चव्हाण सर आम्हाला तुम्ही अजून 4 मारा, आम्हाला चव्हाण सर बरोबर. मग आम्ही सुद्धा काय करायचं, जे विद्यार्थी कामाच्या पलीकडे गेलाय थोडा, आता आमच्या बी काय ह्याच्यामध्ये गेलाय, फक्त त्याला फक्त चव्हाण सर पण न्यायचं, आम्ही इकडच्या इकडे सगळं मिटवून टाकायचं, तेव्हा मग तो बरोबर शाळेमध्ये यायचा. तर अशा प्रकारे आम्ही शाळा चालवत गेलो, घडत गेलो. आणि सुरुवातीला आमच्यामध्ये भांडण लागायचं शिक्षकामध्ये, भांडण लागायचे. गाडे सर वर्गावर गेले, तास पडला की गाडे सर काय बाहेर निघायचे नाही, आणि त्यांचा गणिताचा विषय. आणि मग आम्ही दरवाजा 2-3 वही घेऊन उभा टाकायचं, पुस्तक वगैरे. आम्ही दरवाजा 2 चक्रा मारायच्या, त्यांच्याकडे बघायचं, त्यांची शिकवण्याचं नाद नाही, त्यांनी बघितलं असं न बघितलं त्यांचं चालू, कारण का त्यांचं आता संपायचं, त्यांना त्यांचा मुद्दा असतो तो. आणि मग सगळे शिक्षक असे, आम्ही म्हणजे मीच नाही, आमचे सगळे शिक्षक असेच. आणि त्यातल्या गाड्या सर, चव्हाण सर म्हणले की काय करा, 2-3 तास गेलेच ते, तुमच्या शिक्षकाचे तासच गेले. म्हणजे त्यांचे विषय गाड्या सरांना कसं आहे, आता तो गणिताचा विषय थोडा वेळ लागतो. आम्हाला कसं आहे, आम्ही गेल्यानंतर 40 मिनिटाचा 30 मिनिटाचा आम्हाला तास असायचा. आणि भाषा विषय शिकवायचं म्हणजे आम्हाला बडबड बडबड करायला लागतो. गणिताला, विज्ञानाला, सामाजिक क्षेत्राला तेवढं बोलायची गरज नाही, पण मराठी, हिंदी, इंग्रजी तो गेला की माणसाला त्याला तो कंटिन्यू बोलावं लागतं आम्हाला. मग आमचं काय व्हायचं, 30 मिनिटं झाले की आम्ही पटकन निघायचं, कारण का थोडा मुद्दा आम्ही घ्यायचा, थोडं राहिले 2 वेळी 3 वेळा थोडं तो पॅरेग्राफ वगैरे घ्यायचा. आमचा जरा स्टॅम्पिना संपायचा, पण चव्हाण सरचा स्टॅम्पिना तो त्यांचाही आमचा तोच विषय, त्यांचा फक्त इंग्रजी विषय, पण भाषा विषय. ते एकदा गेले की 3-3 तास त्यांचं नरडं कोरडं काहीच पडत नाही.
मुलं वैतागायचे, सर कधी जाते.
मुलांना वाटायचं बघ कधी हुशार विद्यार्थी फक्त खुश असायचे, बाकीचे विद्यार्थी कधी संपते का ते मागं मागं बसून कधी संपते की म्हणजे त्याला असं वाटतं की जेलमध्ये सुटला आता. आणि आजच्या शाळेमध्ये चव्हाण सरचा तास संपला की त्याला वाटतं आता शाळा फ्री झाली, मग आता शाळा 4 वाजेपर्यंत घेऊ द्या, 5 वाजेपर्यंत घेऊ द्या, संध्याकाळपर्यंत घेऊ द्या, काही नाही शाळेत त्यांना काय नव्हतं का, त्यावेळेस जायची काही गडबड नव्हती, काही नव्हती विद्यार्थ्यांना. आणि मग अशा प्रकारे आम्ही त्यावेळेस ही शाळा चालवत चालवत अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि शिस्त, मग आम्हाला जे वडिलांकडून शिस्त मिळालेली, चव्हाण सरकडून इकडे शिस्त मिळाली, मग आम्ही काय माझं मग म्हणलं की मग कोणाचं बाबा काय खरं नाही विद्यार्थी. आणि मग शिस्तीच्यासाठी मला ते पुढाकार घ्यावाच लागायचा. आता ते वय कसं असतं लक्षात ठेवा, त्यावेळेस विद्यार्थ्यांना वाटतं की झाडपेडे सर चांगले, चव्हाण सर म्हणजे जरा हीच आहे बाबा, म्हणजे काय, त्या वयामध्ये काय असतं आपल्याला समजत नसतं. असं वाटतं की जेवढी सूट मिळेल, जेवढ्या शाळेमध्ये मजा करायला मिळेल तेवढं आपलं बरं वाटतं. पण तेच विद्यार्थी पुन्हा आपले जे तुमचे बॅचचे विद्यार्थी, तुमचे काही विद्यार्थी आमच्याकडे आले, मग ते विद्यार्थी आम्ही ज्या ज्या विद्यार्थ्याला माझा राग येत होता त्या शाळेच्या वेळेस ती विद्यार्थी मला म्हणायचे, गडबडे सर कुठे आहेत? हां सर, ह्याच्याकडे लक्ष द्या आमच्या बघा, जरा असं असं सांगा, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर बघा नीट होते. म्हणजे सांगायचं म्हणजे त्या वयामध्ये कुणाला समजत नसतं. आम्ही शाळेमध्ये असताना आम्हाला असं वाटायचं, आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो जे कडक शिस्तीचे शिक्षक होते ते आम्हाला बघून वाटायचे, कारण का ते वय तसं असतं, त्यामध्ये आपल्याला समजत नाही, नंतर समजतं. आज आपले विद्यार्थी बऱ्याच क्षेत्रामध्ये चांगल्या चांगले कार्य करत आहेत की जे विद्यार्थी शाळेमध्ये वर मान सुद्धा करत नव्हते आणि ज्याला काहीच येत नव्हतो ते विद्यार्थी असे आहेत की आमच्या पुढे आहेत. आज पत्रकारितामध्ये आपले कटके आहे, नामदेव आहे, इतकं उत्कृष्ट लिखाण करतात ते. शाळेमध्ये असताना जी शैली जी असते प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये देवाने काहीतरी गुण दिलेला आहे. जन्माला आलेला आपण असं कुणालाही कमी समजायचं नाही. त्याच्यामध्ये कुठला ना कुठला असा गुण दिलेला आहे की तो गुण फक्त आपण काय केलं पाहिजे, त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे तू ह्या क्षेत्रामध्ये कार्य कर, तू ह्याच्यामध्ये प्रगती करणार. हे आपल्याला मार्गदर्शन न मिळाल्यामुळं तो आपल्यामधले जी कला आहे, आपल्यामध्ये जे काही कुठल्या प्रकारचं कौशल्य आहे ते कौशल्य मरून जातं, नष्ट होऊन जातं. आणि काही काही नंतर ते कौशल्य आत्मसात करतात किंवा इतरांकडून पाहून शिकतात आणि त्यांनी आताशी अनेक ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आहेत. आता सूर्यवंशी आहे की दत्त आहे, आपले सर्वदे आहेत, हे बरेच आता तुमच्या राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे कार्य करते. कोणी आता चांगल्या ह्याच्यामध्ये करतात. आता नामात अशा प्रकारचे ह्याचा प्रमोदचं सर्वांचं इथं आपल्या तालुक्यामध्ये नाव घेतात की प्रमोद तुमच्या विद्यार्थ्यामध्ये वा कमाला म्हणतात. आमच्या ह्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांच्या शाळेत बक्षीस आता परवा मग आमच्या ह्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठं बक्षीस त्यांनी प्राप्त केलं त्यांच्या शाळेने. म्हणजे अशा प्रकारचे नंतर आपल्यामध्ये अनेक गुण असतात आणि याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये हे कार्य करत आहे. आता मला त्या गोविंद पहिल्यांदा भाषण केलं तर गोविंद आपल्या आप्पाचा किस्सा सांगितला, हरिआप्पाचा, की म्हणले हरिआप्पाला आता मी काय धर्म जातीवर आपण काय हे करत नाही, हे ते विषय निघालून सांगतो. मग त्याने सांगितलं की मला हा तू म्हणजे समजत नव्हतं की हा मुस्लिमच आहे असं वाटायचं. त्याचा एक किस्सा आप्पाचा सांगतो, आप्पाचा आणि आपल्या शेवाळ्यांचा, की आप्पा आणि शेवाळे हे जिल्हा परिषद शाळेमध्ये रेणापूरला शिकायला होते, जिल्हा परिषद शाळेमध्ये. आणि त्याच्याबरोबर इथला आपला अजमेर, अजमेर माहिती आहे तुम्हाला? अजमेरच की शेवाळे? हां, अजमेर, अजमेर शेख ही यांचा क्लासमेट, ही शाळेमध्ये शिकायला इथं अलीकडे शाळा होती. हां, जिल्हा रेणापूर, अजमेर, अजमेर हे आठवत होतं ते
रेणू. अजमेर, अजमेर.
अजमेर, अजमेर. हां, रशीदचा भाऊ,
बरोबर.
ह्याच्या वडील आपले ते सिकंदर वडील, सिकंदरचे वडील.
हा, सिकंदरचे वडील.
सिकंदरचे वडील.
मग हे सगळे तिथे शाळेमध्ये शिकायचे, जिल्हा परिषद शाळेमध्ये. मग आपले योगी काका आहेत, योगीचे चुलते तिथे शिक्षक होते. आणि मग विद्यार्थी काय करायचे की माझ्यासारखं त्यांच्याकडे काम इंटरव्ह्यूमध्ये छडी घेऊन थांबायचा, उशीर झाले त्याला मारायचा, कुठे गेलता काय गेलता, ही चौकशी आमची, पोलीस खात्यासारखी चौकशी आमची. तर मग हे करायला मग आता त्यांनी सांगितलं पण किस्सा माझ्या लक्षात आठवणीला आला. मग हरिअप्पा हे मग शुक्रवारी नमाज असतो दुपारी 1:30 वाजता, मग त्या अजमेर जायचं शुक्रवारी नमाजाला, मग ही त्यांच्या मागं जायचे, ही ती अजमेर दुसरीकडे जायचं, हे दुसरीकडे जायचे, मित्र ही सगळे पुन्हा गोळा व्हायचे एका ठिकाणी बाहेर, पुन्हा मध्ये जाताना पुन्हा शिक्षक मध्ये मिळून जायचे, मधून आले. मग अजमेरला म्हणजे हे कुठे गेलता रे योगी सर म्हणे, ती म्हणायचा सर मी नमाज पडला पडला हा चल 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 चल, मग तू कुठे गेलता, मी बी नमाज पडला गेलो. मग हरिअप्पा सगळ्या मग ते म्हणलं अरे तू तर ही दिसायलास की रे, तुझं काय नाव आहे रे? मग ते मला पुन्हा बघायचे काना आणि तू ते हा पुन्हा आहे नाही सर उभीत वगैरे. म्हणजे सांगायचा किस्सा म्हणजे शालेय जीवनामध्ये अनेक अनुभव असतात, अनेक किस्से असतात. तसं तुम्ही हा ग्रुप बनवलात, हा ग्रुप टिकवा. आणि चव्हाण सरांनी मग आल्यानंतर त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांचं पूर्ण नाव तुमचे, नंतर मोबाईल क्रमांक आणि तुम्ही सध्या कुठल्या क्षेत्रामध्ये कार्य करता, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसतं इथं येऊन उपयोगाचं नाही, आमच्या गाठीभेटी उपयोग नाही, तर तुम्ही माझ्या कामाला आला पाहिजे, मी तुमच्या कामाला आलो पाहिजे. आता आजकाल आपले विद्यार्थी बरेच आहेत, बऱ्याच क्षेत्रामध्ये काम करतायत, पण आपली ती ओळख नसते किंवा आपल्याला माहीत नसते की हा इथं नागेशी हा इथं काम करतोय. आता समजा आशीर्वादचा एखादा पाईप आपल्या कुठं जर काय होलसेलमध्ये घ्यायचे, आपण दुसरीकडे घेतो. मग नागेशचा फायदा कधी होतो की नागेश आपल्या संपर्कात आहे, अरे तो तिथं आपला पाईप घ्यायचा होता, नागेशकडे गेले म्हणजे मग त्याला दुसरे सामान आपल्याला भेटतो. म्हणजे ह्याच्यामुळं आपला एक होणार आहे देवाणघेवाण, की अनेक क्षेत्रामध्ये आपले जे कार्य करणारे आहेत तर त्याचा आपण ज्यावेळेस आपल्याला कुठली गरज पडते तर आपण त्यांच्याशी संपर्क साधून त्याच्यामधून आपला सहकार्य त्यांचं होणार आहे, आर्थिक होणार आहे, तुम्हाला कुठले कुठल्याही प्रकारचं सहकार्य ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला लाभणार आहे. तर हा मुख्य त्यामध्ये उद्देश ठेवावा अशा प्रकारची मी इथं भावना व्यक्त करतो. अनेक शिक्षक इथं बोलणार आहेत, बोलायला गेलं तर आपल्याला किती एक दिवस आज पुरणार नाही. आता नरडं जरी कोरडं पडलं तर त्यावेळेस पडत होतं, पण त्यावेळेस पुन्हा दुसऱ्या वर्गावर तास असायचा, आता काही तास नाही, परंतु दुसरे म्हणतील की मग आता मग जसं मी सांगितलं गाडे सरचा चव्हाण सरचा किस्सा, तसं ती म्हणले की आता ही कधी संपते बाबा, आम्हाला म्हणून ती म्हणतील की ह्यांचं काय तर संपलं गेला तास यांचा अजून, ते अजून 2003च्या विद्यार्थ्याचा तास काय घेऊन बसतात. म्हणून आता त्यांनी आहे, त्यामुळं मी कुठल्याही प्रकारचं ह्या विद्यार्थ्यांनी आता तुम्ही पहिली विद्यार्थी आहेत की ज्यांनी पहिल्यांदा हा कार्यक्रम घेतलेला आहे, तर तुम्ही दुसऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा आणि त्यांच्यामध्ये सुद्धा हवं आहे. आणि मग ह्याच्यामुळे एक होणार आहे. आता आम्ही काय सांगणार आहे की एखादा विद्यार्थी समजा दत्ता माझ्याकडे आला, असं असं असं, तर तुमच्या बॅचचा नसेल तर आम्ही सांगतो की दत्ता हो पहिल्या बॅचचा आहे, माझं नाव सांग, तुझं काम होईल. म्हणजे आपल्याला इतर सहकार्य मिळणार आहे. तरी संपर्क असलेला कधीही चांगला. आता मोबाईल आहे की आहे त्याच्या माध्यमातून आपण संपर्कामध्ये राहा, आपल्या चांगला उपयोग होणार आहे. आणि मी जास्त काही न बोलता एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.